सांगलीतील संगीत रसिकांसाठी एक आनंदाची बातमी आहे, कारण सोमवारी सांगलीमध्ये होतोय पहिला शेकोटी सिंगिंग कार्यक्रम. म्हणजेच शेकोटी समर आपल्याला आता गाण्यांचा आनंद लुटता येणार आहे. सांगली मिरज कुपवाड महापालिकेचे ब्रँड अँबॅसेडर दीपक चव्हाण यांनी या विशेष कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. हा कार्यक्रम सर्वांसाठी मोफत असून सोमवारी 8 जानेवारी रोजी सायंकाळी 7 ते 10 या वेळेत हा कार्यक्रम मित्रमंडळ चौक, सांगली शहर पोलीस स्टेशन शेजारी या ठिकाणी संपन्न होत आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी सांगलीतील गायक आपली गाणी सादर करणार असून या गायकांच्या गाण्यांच्या समोर शेकोटी असणार आहे आणि शेकोटी समोर हे गायक आपली कला सादर करणार आहेत. अशा प्रकारच्या ह्या पहिल्या उपक्रमाला सांगलीकरांनी भरभरून सहकार्य करावं आणि उपस्थिती लावावी असं आवाहनही दीपक चव्हाण यांनी यावेळी केलं आहे. यावेळी कार्यक्रमास उपस्थित राहणाऱ्या रसिकांसाठी खास लकी ड्रॉ आयोजित केला असून कार्यक्रमासाठी उपस्थित असणाऱ्या रसिकांना लकी ड्रॉ माध्यमातून अजय नानवानी, नानवानी मोबाईल शॉपी, SFC mega मॉलसमोर यांच्याकडून आकर्षक भेटवस्तूसुद्धा देण्यात येणार आहे. त्यामुळे याचाही रसिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन यावेळी करण्यात आलं आहे.